नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलला. तर आमचं सफर सफार जे आम्ही सारवलं होतं तुम्हाला दाखवलं. आता फायनली शिफ्ट झालो आहे आम्ही. आमचं सामान वगैरे ठेवलं आहे, जेवढं जेवढं लागत होतं तेवढं, बाकीचं जे सध्या तात्पुरता लागतं एवढं सामान ठेवलं आहे, बाकी ठेवलं आहे. मम्मी करते भाकऱ्या जेवायला. आता एकीकडे थोडीशी चूल मांडली आहे गरमीसाठी, खूप थंडी आहे बाहेर. हे बेड टाकले आमचे झोपायचे आणि गादी, फ्रीज सगळे एकदम टिपटॉप बसवले भावानी डोकं लावून. आणि शेळ्या बाहेरच ठेवणार आता.
देवाचं दाखव पहिलं.
आणि करडांना त्या ह्याच्यात असं गोल केलं आहे, त्याच्यामध्ये करडं बारीक ती आत्ताची आहेत ना ती पाच ठेवलेली आहेत. आणि बाकी आपली आहे ती तिथंच जागेवर आहेत. कपाटं इथं ठेवलेत, उघडं आहे म्हणा पण ठीक आहे. हे पण एक लाईफची जर्नी आहे, है ना.
एन्जॉय करायचा.
प्रत्येक क्षण आयुष्याचा एन्जॉय करायचा मित्रांनो. आणि देवासाठी आम्ही कपाटं इथं आत बसतच नव्हती, आता शेज दिली देवाला, इथं ठेवलेत सगळे देव आमचे. कपाटं इथं बसतच नव्हती मेनली, म्हणून आमचे सुद्धा बाहेरच आहेत ना कपाटं. मग आम्ही हे टेबल साफ केला आणि याच्यात ठेवलेत देव सगळे. भात केला होता मम्मीने पहिला, तर थोडासा उपर दाखवला आणि शेज देऊन टाकली. थंडी खूप आहे बाहेर, देवांना सुद्धा गार वाजतंच ना. तर कसं आहे आमचं छोटंसं घर. आ मम्मी
अजून गारा सुकला नाही.
कालच टाकलंय ना, त्याच्यामुळं सुकलेला नाही जास्त, पण ठीक आहे सुकून जाईन. आणि कार्पेट आणायचं आहे आम्हाला इथं आथरायला, ह्याच्यावर आईच्या इथून आता उद्या जाऊन आणून मग इथं खाली आथरून देऊ, म्हणजे असं साफ राहील ना जास्त. तर कसं वाटतंय नवीन घरात?
छान वाटते भाकरी खायला या.
भाकरी करते मम्मी.
दूध ठेवायला खरं आणलं नाही तो. फ्रीजची भांडी.
फ्रीजची भांडी लावायची राहिली होती, मम्मीचं चाललं होतं घासून लावू, तर म्हणलं ठीक आहे मग घास, तर ती तशीच राहिली. मग एवढी सगळी भांडी घासत तवर मग परत सामान शिफ्टिंग सगळा उशीर झाला, मग ती भांडी तशीच राहिली. आता उद्या पहिली घासून आणून ठेवावी लागतील. फ्रीज पण मस्त बसलाय एकदम, म्हणजे मस्त झालंय. घड्याळसुद्धा बसवलंय. सध्या वेळ खराब आहे असं समजून वेळसुद्धा सुधरवायची आहे, म्हणून ती आठवणसाठी घड्याळसुद्धा आहे. तर ठीक आहे मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करत जा. खूप खूप धन्यवाद.